बातमी धाराशिवमधून. अल्पवयीन मुलीनं स्वतःच्याच अपहरणाचा कट रचलाय. कोरियातील Bts-V या सिंगर आणि डान्सर ग्रुपला भेटण्यासाठी बनाव केला. अवघ्या तीस मिनिटात पोलिसांनी हा तिचा कट उधळलाय. धाराशिवच्या उमरगा तालुक्यातील चित्रपटाला शोभेल अशी घटना घडली आहे.
ॲक्च्युली हा बनाव होता. या मुलींनी बी टी एसचं जे डान्स ग्रुप आहे त्यांना भेटण्यासाठीचं वेड त्यांना होतं आणि त्या वेडापायी पुण्याला जाऊन पैसे कमवणे आणि त्या पैशाच्या माध्यमातून दक्षिण कोरियाला जाऊन बी टी एस ग्रुपचे जे तिथे कलाकार आहेत त्यांना भेटणे हा त्यांचा उद्देश होता आणि त्याच्यासाठी त्यांनी हा बनाव केल्याचं निष्पन्न झालं. परंतु त्या मुलींची अगदी तीस मिनिटाच्या आत सुखरूप सुटका करून आपण त्यांना त्यांच्या पालकांच्या ताब्यात दिलेलं आहे.
नेमकं काय घडलंय पाहूयात. उमरगा तालुक्यातील निळू नगर तांडा येथे चित्रपटाला शोभेल अशी घटना घडली आहे. तीन मुलींनी कोरियन डान्स ग्रुपमध्ये जॉईन होण्यासाठी आपल्याच अपहरणाचा कट रचलाय. अवघ्या तीस मिनिटात तो कट पोलिसांनी उधळून लावलाय. उमरग्यातून पुण्यात जाऊन पैसे कमावून कोरियाला जाण्याचा कट मुलींनी केला. त्या थेट पुण्याच्या दिशेने निघाल्या. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ येथून मुलींनी स्वतः वडिलांना फोन करून अपहरण केल्याची माहिती दिली. मोबाईलच्या सिम लोकेशनवरून पोलिसांनी लोकेशन मिळवून मुलींना गाठलं. कोरियाला जाण्यासाठी मुलींनी स्वतःच्या घरातूनच पाच हजार रुपये चोरून नेले. उमरगा येथील ज्ञानेश्वर विद्यालय तुरोरी येथून शाळा सुटल्यावर किडनॅप केलं. चाकूचा धाक दाखवून त्यांना नेलं आहे असा कॉल पोलिसांना आला. पोलिसांनी तात्काळ तपासाला सुरुवात केली.